आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अव्वल स्थानी राहील, यासाठी प्रदेश कार्यकारिणी आणि सदस्यांची नोंदणी घ्यावी अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना दिली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रायगड येथील गीताबाग सुतारवाडी येथे त्यांचा इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने किसन जाधव यांनी सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसाठी अनेक लोकहितार्थ निर्णय घेण्यात आले. विशेषतः महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ अजित पवार आहेत. या पुढील काळात देखील अनेक योजना महाराष्ट्रातील जनसामान्यांसाठी घेतल्या जाणार आहेत, अशा सूचना देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी किसन जाधव यांना दिली. तसेच यावेळी महाराष्ट्र राज्याचे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांचा सत्कार करण्यात आला. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बळकटीसाठी सर्वत्र सभासद नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात केलं आहे. या पुढील काळात देखील मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणावर राबवावे अशा सूचना देखील यावेळी तटकरे यांनी किसन जाधव यांना दिल्या आहेत. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी किसन जाधव यांना या प्रसंगी इच्छा भगवंताचे मित्र परिवाराचे सदस्य आणि हजारो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.